नमस्कार मित्रांनो, माझं नाव Mahesh Jadhav, M J traveller या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता आम्ही धर्मवीरगडावर आहे. धर्मवीरगडाच्या पाताळेश्वर मंदिराजवळ आत्ता आम्ही आलो आहे. हा धर्मवीरगडाचा पाचवा एपिसोड आहे. तर तुम्ही बाकीचे एपिसोड पण बघून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धर्मवीरगडाला जास्तीत जास्त एक्सप्लोअर करणं हाच एक आमचा उद्देश आहे या व्हिडिओतून. तर चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. धर्मवीरगडावरील पाताळेश्वर मंदिराची महादेवाची पिंड ही जमिनीच्या आतमध्ये आहे. तिथे पुरातत्व विभागाने काम करून तिथे जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग केलेला आहे. खूप सुंदर पिंड आहे महादेवांची या पाताळेश्वर मंदिरात. पाताळेश्वर मंदिर हे बालेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूस आहे. बाहेर साईडला एक मूर्ती पाताळेश्वर मंदिराच्या पिंड आणि तिकडे पण एक महादेवाची पिंड समोर तुटलेल्या अवस्थेत नंदी.
शिवाजी महाराजांच्या काळात नव्हते बांधले. पण पाणी काय झालं होतं तिथं दिसतं का ते? म्हणजे रस्त्याखाली खणखण खणखण पाणी जाऊन
तटबंदी आणि त्या तटबंदीला खालच्या साईडला शरब चिन्ह, शरबचं चिन्ह आहे,
मग ते सांगायचं तिकडे पाणी त्यांनी दुसरीकडे चौकून टाकायचं.
शरब शिल्प. पाताळेश्वर मंदिर बघून आम्ही आत्ता बालेश्वर मंदिराजवळ आलो आहे.
मंदिराचे अवशेष आहेत हे इथं पडलेले. खूप सुंदर मंदिर आहे. आपल्या एवढ्या महाराष्ट्रात सुंदर मंदिर आहेत, त्यातील एक सुंदर मंदिर असं सुंदर रचनाकार आहे. पहा, खूप सुंदर मंदिर आहे. छोटे छोटे नक्षे आहे याच्यावर.
लक्ष्मीनारायण मंदिरासमोर बालेश्वर मंदिर असून हे मंदिर हेमाडपंथी स्वरूपाचे आहे. यास बालेश्वर किंवा बाळेश्वर या नावाने ओळखले जाते. मंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ, सभामंडप असे आहे. साधारण हे मंदिर तेराव्या शतकात बांधलेले असावे. मंदिराचा सभामंडप कोसळलेला आहे, पण खांब उभे आहेत. सभामंडपाला एकूण सोळा खांब आहेत. खांबावर मूर्ती आणि सुंदर सुंदर कोरीव कामं आहेत. गाभाऱ्याच्या दरवाजावर व्याल, गंधर्व, वेलबुट्टी याचे सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. गाभाऱ्याच्या महा गाभाऱ्याच्या आतमध्ये महादेवाची सुंदर पिंड आहे.
पिंड इथून पाणी यायचं पिंडीवरती. तो लक्ष इथं मस्त मंदिर आहे एकदम. विठ्ठल बघतोय ती माझ्या अंदाजे महादेवांना पाणी इथे वतायचं, मग इथून ते पिंडीत आतमध्ये पिंडीवर पडतं. आपण बघितलं असेल पहिलं मागच्या वेळेस आतमध्ये आपण गेलेलो. हे नक्षी मस्तपैकी सुंदर असे आहे, एक नंबर मंदिर आहे. आता आपल्याला पुढची माहिती एम जे सांगा एम जे
कोरीवकाम यादवकालीन मंदिर आहे. पाच पाचव्या शतकातील मंदिर आहे. आतमध्ये म्हणजे चार पाच पिलर दिसतात तुम्हाला. आणि एक सभामंडप आहे.
किती पिलर आहेत एम जे?
चार पिलरच नाही आहे, एक सभामंडपाचे पिलर आहे.
हम्म.
आणि तो गोलाकार दिसतोय ते नंदीचा भव्य असं हे असे मूर्ती आहे, ते इथं दिसत नाही जवळपास.
हम्म.
आतमध्ये महादेवाची पिंड असल्यामुळे इथं नंदी जाऊ शकतो. नंदीची पिंड हे मूर्ती दिसत नाही आपल्याला. बरोबर सात आता हे दोन आतमध्ये जाण्यासाठी दोन पिलर हे एकावर एक ठेवलेले लॉक सिस्टम मध्ये आतमध्ये आतमध्ये ह्या साईडला पाच मूर्ती आहेत खाली. ह्या साईडला ह्या मंदिराच्या इथं म्हणजे शरभ शिल्प शिल्पसारखे प्राणी हे हत्तीचं आहे. ह्या ह्या प्रा ह्या नक्षीला शरभ शिल्प असे म्हणतात. तुम्ही दरवाजाच्या आपल्या किल्ल्यांच्या दोन्ही साईडला बुरुजाच्या तुम्हाला पहिले सुरुवातीला दिसलं असेल शरभ शिल्प, दाखवले ते मागच्या व्हिडिओच्या पार्टमध्ये.
वरती काय ते तिथं काय
ते वरती देवी देवतांच्या मूर्त्या आहेत त्याच्यावरती, आणि वरती गणेशांची मूर्ती, गणपती बाप्पांची. इथं हे नक्षीकाम लागत असेल तुम्ही एक प्रकारे.
या मूर्तीच्या वरती
मंदिराच्या मंदिराला दोन देवळे आहेत, इकडे देवळे आहेत.
हे बघा बारके बारके मूर्त्या. तर बघू शकता आता इथं आपण ते मागाशी विठ्ठलजी इथं पाहत होता, ही पिंड आहे महादेवाची. विठ्ठलजी पाहत होता मागाशी, ते हे हे पाणी तिथून येतं इकडे आणि हे असं पिंडीवर येतं, तिथून असं बाहेर जातं.
म्हणजे मोठं होतं, तुटलंय. चारी साईडला असं पूर्व कामातलं आहे. देवडी आहे. लाईट लाईट लावतो
हे पाणी इथून येतं असं.
रोड आहे त्यातून पाणी जायचं
I M J. तर हे चारही पिलर जे आहेत त्यांचे नक्षे आहेत, खूप सुंदर नक्षे आहेत त्यांचे, बघू शकता. चारही साईडला चारही दिशेने नक्षे आहेत.
विठ्ठलच्या तोंडावर नक्षी झाली रात्री.
ते लय भारी बघ ना ते कोपऱ्यातलं.
लवकर उठलाय ना तो आज.
ए, ते कोपऱ्यातला पण बघ ते समोर पडलेलं ते लय भारी.
हा हा विठ्ठल काय ते चल दाखवा आम्हाला. याच्यावर नक्षी वेगळी, याच्यावर वेगळी, याच्यावर वेगळी. विठ्ठल काय तर दाखवतोय आपल्याला. काय विठ्ठल? हा काहीतरी आहे हे गोल.
तर आपला हा धर्मवीरगडाचा पाचवा पार्ट इथेच एंड होत आहे. तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा पार्ट लवकरच अपलोड होईल. त्यासाठी बाकी सगळे पार्ट बघण्यासाठी चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.